नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
मी हिंगोली कळमनुरी तालुक्यातल्या गंगापूरमध्ये आहे. इथे माझ्यासमोर हळद आहे, केळी आहे, सोयाबीन आहे, पलीकडे ऊस दिसतोय. जर सगळ्या पिकावर तुम्ही तुमचे कॅमेरे फिरवा, काय स्थिती, काहीतरी त्याच्यात राहिलेलं आहे का? पूर्णपणे या सगळ्या पिकांचं नुकसान झालं दिसतं. ऊस, सोयाबीन, हळद आणि केळी
जमीन खरडली.
त्याच्यानंतर हे सगळं झालेल्या हे नुकसान तर झालंच पिकाचं, पण ती जमीनच शिल्लक नाही राहिलेली. आता पूर्ण जमीन या पावसामुळं अतिवृष्टीमुळे खरडून गेलेली आहे. आता खरडून जाण्यासाठी वेगळ्या प्रकारचे NDRF SDRFमध्ये क्रायटेरिया आहे, तेही शेतकऱ्यांना मिळण्याची आवश्यकता आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आताच्या घडीला हे झालेलं पिकाचं नुकसान, शेतकऱ्यांनी काढलेलं कर्ज, आता हे पीक उभं राहू शकत नाही, या सगळ्या याच्यात सरकारने मला असं वाटतं तातडीनं मदतीची गरज आहे, पंचनामे करून, असं मला तरी वाटतं.
विरोधी पक्षनेते आहात.
असं एकरी नुकसानीवर काढलं जातं. उगाच आपण म्हटलं, मी म्हटलं 50,000 द्या, 1 लाख द्या, 2 लाख द्यायला अर्थ नाही आहे. याचं नुकसान किती झालं याचा पंचनामे झाल्यानंतर सरकारने शेतकऱ्यांना एक रीतसर मदत द्यावी. हे पण सगळ्या ठिकाणी आम्ही शिवसैनिकांना सूचना दिलेल्या आहे.
असं पत्रकार परिषद स्पष्ट झाले.
गावातल्या अशा पद्धतीनं जिथं जिथं शेतकऱ्यांच्या अडचणी आहे तहसीलदार यांच्या मार्फत कलेक्टरांबरोबर आम्ही कळवू. एखाद्या गावात पण नुकसान झालं आणि पंचनामा नाही झालं तर मला असं वाटतं आमचे शिवसैनिक जागरूक आहे, प्रशासन पण आहे, तहसीलदार पण आहे, सगळी मंडळी काम करतात. मी काही त्यांच्या विरोधात कोणावर बोलणार नाही. पंचनामे झाल्याशिवाय मला असं वाटतं नुकसानीचा अंदाज येणार नाही. पण ते आता जे नजर, आपण जसं नजर आणण्यावर काढतो, आता नजर जर पाडले तर जे नुकसान झालं तर ताबडतोब मदत एक काही ना काही सरकारने घोषित करावी. तिथं भेगा पडलेल्या होत्या, त्या बघायला गेलो होतो. तुम्हीच मीडियाने विषय उचलला होता, भेगा का पडल्या हे मी विचारलं अधिकाऱ्यांना, जाऊन बघून आलो, उत्तर मिळेल. आता हे अधिकारी थोडी उत्तर देणार आहे, मी वरतून उत्तर घेईन ना. हे पण मोठं नुकसान झालेलं आहे, गुरांचं नुकसान सुद्धा झालं. सरकार अशा याच्यात म्हैस असो, बैल असो, गाय असो, यांना सरसकट क्रायटेरिया लावतो, हा चुकीचा आहे. गाईच्या सुद्धा वेगवेगळ्या जाती असतात, बैलांच्या सुद्धा वेगवेगळ्या असतात. मला असं वाटतं त्याचा विचार आता पशुसंवर्धन विभागाकडं, ग्रामपंचायतीकडं कुठे ना कुठे या सगळ्या गोष्टीची नोंद असते. काही जनावरं वाहून गेले ते सापडत सुद्धा नाही. आणि या सगळ्या याचा एकत्र गोषवारा करून पंचनामा करून ताबडतोब शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. आता तुम्ही म्हणता तशा याच्या किमती बैलाची आणि गाईची वेगवेगळी आहे. मी तर म्हणाल गाईमध्ये सुद्धा वेगवेगळ्या जमीन, गाई 5 लाखाला पण येते आणि 50,000ला पण येते. आणि म्हणून या सगळ्याचा विचार सरकारने सारासार.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.